शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी महापालिका उपायुक्त यांना धारेवर धरले. मिरजेत रखडलेल्या ड्रेनेज टप्पा क्रमांक 2मुळे रस्त्याची दुरावस्था, उबाठा शिवसेना आक्रमक, उपायुक्त तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला धारेवर धरले. 30 जूनपर्यंत अल्टिमेट दिला. महापालिका अधिकाऱ्यांना तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. मिरज शहरातील टप्पा क्रमांक 2 ड्रेनेज योजनेचे काम रखडल्याने शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आज महापालिका ड्रेनेज विभागाला तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला धारेवर धरले होते. मिरज शहरातील ड्रेनेज व्यवस्था कालबाह्य झाल्यामुळे शहरातील सुधारित ड्रेनेज व्यवस्था करण्यासाठी ड्रेनेज टप्पा क्रमांक 2 शासनाने मंजूर केली होती, पण ही योजना गेले 12 वर्ष झाले रखडल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. वखारबाग परिसरातील ड्रेनेज पाईपलाईनचे काम करण्यासाठी रस्ता खुदाई काम केल्याने सुमारे 4 वर्ष झाले वखारबाग परिसरातील व्यवसाय अडचणीत आले आहेत. महापालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबद्दल आक्रमक भूमिका घेऊन शिवसेना शहर चंद्रकांत मैगुरे यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. मिरज शास्त्री चौक ते पंचशील चौक ते वखारबाग पंपिंग स्टेशन ते माळी स्मशानभूमीपर्यंतच्या रस्त्यावरील ड्रेनेज लाईनचे काम लवकर पूर्ण करण्याबाबत निवेदन दिले होते. 56 कोटीची योजना 80 कोटीवर गेली असून ड्रेनेज योजना पूर्ण का केली नाही याचा जाब विचारला. ठेकेदाराचे घर भरण्याचं काम महापालिका प्रशासन करत असल्याचा आरोप चंद्रकांत मैगुरे यांनी केला. यावर उपायुक्त विजया यादव यांनी ड्रेनेज विभागाच्या अधिकाऱ्यांची तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाची बैठक घेऊन 30 जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले.
26 कोटी.
सांगली मिरज महानगरपालिकेमध्ये आम्ही एक 15 दिवसामागे एक पत्रव्यवहार केलो होतो की मंडले पेट्रोल पंपाजवळ रास्ता रोको शिवसेनेच्या वतीनं करणार आहे म्हणून पत्र दिलं होतं. त्याच अनुषंगानं आज अधिकारी आपल्याला PWD असू दे, महापालिकेचे कर्मचारी असू दे, उपायुक्त मॅडम असू दे, यांनी सगळ्यांनी बोलवून आपल्याला एक पत्र दिलेलं आहे लेखी स्वरूपाचं, की त्या पत्रामध्ये गेली 12 वर्ष झालं अजूनपर्यंत ते ड्रेनेज लाईनचं अजूनपर्यंत काम झालेलं नाही आहे. का झालेलं नाही, कशासाठी झालेलं नाही आहे, तिचा त्यांनी तिथं लेखी स्वरूपात खुलासा दिलेला आहे. आणि महानगरपालिकेचं काम असं आहे, आता बघितलं तुम्ही तर फक्त पैसे जनतेचे कसं लुटायचं आणि सर्वसामान्य जनतेचं कसा गळा चेपायचं एवढंच काम या महानगरपालिकेनं केलेलं आहे. आज दोन विषय आपण त्यांना घेतलेले होतो. गाढवे पंपापासून ते शास्त्री चौकापर्यंतचा PWDचा विषय होता, तर रस्त्याचा विषय होता. रस्त्यावर डबरे एवढे मोठे पडलेले ते, परंतु अजूनपर्यंत काम झालेलं नाही. तो मुख्य महामार्ग आहे का तो रस्ता तापला यासाठी जाब आम्ही PWDच्या अधिकाऱ्याला विचारलं. महत्त्वाचं म्हणजे इलेक्शनच्या अगोदर त्या बोर्डाचं ओपनिंग झालं आहे, तिथं बोर्ड लावलेले आहेत आणि काम का झालं नाही तर ते PWDच्या अधिकाऱ्याला विचारल्यानंतर म्हणतात अजून निवेदन निघायचं आहे, अजून काम व्हायचं आहे. हे कसला प्रकार आहे? म्हणजे जनतेची दिशाभूल करून फक्त रस्ता करतो म्हणून लोकांची मतं घेण्याचं काम इथल्या सर्व आमदारांनी केलेलं आहे. आमचा चोख या PWDच्या अधिकाऱ्यांच्यावर आरोप आहे की येणाऱ्या काळामध्ये हे जे रस्ते मुख्य मार्ग आहेत, लवकरात लवकर जर झाले नाहीत तर शिवसेनेच्या वतीनं त्यांच्यावर आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि आपल्याला महानगरपालिकेने पत्र दिलेलं आहे की 30/6/2025 पर्यंत जे पंपिंग स्टेशनचं जे काम आहे ते पूर्ण करतो आणि जर ते केलं नाही तर तिथल्या ज्याला जो टेंडरवाला आहे त्याला आम्ही दंडात घातलेला आहे म्हणून त्यांनी असं सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत 95% काम पूर्ण झालं आहे, परंतु 95% काम पूर्ण झालं तर हे 5% काम का होत नाही असं आम्ही त्या महापालिकेतल्या अधिकाऱ्यांना विचारलेलं आहे. 30 तारखेपर्यंत जर हा रस्ता त्यांनी जर पूर्ण नाही केला तर त्यांना रस्त्यावर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कसं फिरायचं असतं ते आम्ही दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही.